नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. बातमी आहे गेवराई तालुक्यातील. कार्यालयीन क्षेत्रभेट या शालेय उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांची पोलीस स्टेशन व नगर परिषद येथे थेट भेट. शालेय विद्यार्थ्यांची सहल म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहतात ती प्रेक्षणीय स्थळे, थंडगार हवेची ठिकाणे, गडकिल्ले, धबधबे, निसर्गरम्य परिसर. परंतु शाळकरी विद्यार्थ्यांना निर्भय बनवणारी कायद्याची सहल थेट गेवराई तालुक्यातील पोलीस ठाण्यात पोहोचली. गेवराई तालुक्यातील बदर इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक सय्यद मोमीन एजाज व शाळेचे मुख्याध्यापक नूर पठाण यांनी शालेय उपक्रमाअंतर्गत क्षेत्रभेट म्हणून गेवराई पोलीस ठाणे हे स्थळ नियोजित करून विद्यार्थ्यांसाठी ही क्षेत्रभेट यशस्वी घडवून आणली. यावेळी विद्यार्थ्यांनी पोलीस उपाधीक्षक राजगुरू दोसर यांच्याशी थेट संवाद साधून तेथील कामकाजाची प्रत्यक्ष अनुभूती घेतली. पोलीस ठाण्यात दैनंदिन कारभार कसा चालतो, कायद्याची कामे, कलमे, निर्भयतेचे धडे याबाबत विद्यार्थ्यांनी माहिती प्राप्त करून घेण्यासाठी अधिक उत्साहिकता दाखवली. पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक PY Bangar व सहाय्यक पोलीस निरीक्षक कोतकर यांनी पत्रव्यवहार व गोपनीय अभिलेख कक्ष, वायरलेस कक्ष, संशयित आरोपीची कोठडी इत्यादी दाखवून त्याबाबत सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. तक्रार कशी नोंदवली जाते, आरोपीची प्राथमिक माहिती कशी घेतली जाते, त्यावर काय प्रक्रिया होते याबाबत ठाणे अंमलदार राठोड साहेब यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी police head constable Sunil Rathod यांनी पोलीस दलातील वापरात असलेली शस्त्रांची माहिती, विविध प्रकारच्या बंदूक, रायफल याबाबतची प्रत्यक्ष माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. पोलीस कॉन्स्टेबल बहिरवाड मॅडम यांनी रस्ता वाहतुकीचे नियम, महिला सशक्तीकरण, सायबर गुन्हे याबाबत सविस्तर विश्लेषण करून विद्यार्थ्यांना माहिती दिली. आज प्रत्यक्ष पोलीस स्टेशन येथे भेट दिल्यामुळे पोलिसांबद्दल असलेली भीती विद्यार्थ्यांची कमी झाली, अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केल्या. तसेच नगरपरिषद कार्यालयात देखील प्रत्यक्ष भेट देऊन तेथील कार्यालयीन कामकाज कसे चालते, तसेच कार्यालयाअंतर्गत इतर उपक्रम व योजना या बाबींचा आढावा जाणून घेण्याचा विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला. बदर स्कूलच्या वतीने राबविलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सर्वत्र मात्र चर्चा होत आहे. Janhit Marathi न्यूजसाठी इम्रान शेख, गेवराई.
ये ना, ये दांत है, दिख रहा है दांत इसको अंदर से?
It is called
ये दांत इसमें से ये, हाँ, ये गोली रहती है, तो कंप्रेस इसको आगे खींचती है.
धन्यवाद सर, धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.